नमस्कार, आपण पाहत आहात Tufan kranti news.
आज या ठिकाणी सन्मान त्यागाचा आणि संघर्षाचा, पत्रकारिता एक वसा चळवळ व सामाजिक भान, समाजातील रंजलेल्या गंजलेल्या पिचलेल्या वंचित पिढीला न्याय देण्यासाठी दैनिक तुफान क्रांतीचे संपादक मिर्झा गालिब मुजावर यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून प्रशासन दरबारात दैनिक तुफान क्रांतीच्या माध्यमातून वंचित पीडित घटकाला नेहमीच न्याय देणे न्याय देण्याची भूमिका पार पाडलेली आहे. त्यांना पत्रकार सुरक्षा समितीच्या पश्चिम महाराष्ट्र संघटकपदी त्यांची निवड झालेली आहे. आज त्यांचा पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून व दैनिक तुफान क्रांती मित्र परिवारच्या माध्यमातून फेटा बांधून या ठिकाणी सत्कार होत आहे. त्यांच्या पुढील कार्यास पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.